पिंपरी चिंचवड शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सायली नढे, माजी नगरसेविका निर्मला कदम, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या निगार बारसकर, छाया देसले आणि इतर महिला पदाधिकाऱ्यांनी पिंपरी चिंचवड शहरात विस्कळीत, गढूळ व अनियमित पाणी पुरवठा करण्यात येत आहे. याविषयी महिला शहर काँग्रेसच्या वतीने पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात लाक्षणीय आंदोलन केले. हातात घोषणा फलक, रिकामे हंडे हातात घेऊन पाणी आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे अशा घोषणा देऊन काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांनी प्रशासनावर हल्लाबोल केला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
काय सांगाल तुम्ही, धरणं आंदोलन सुरू केलेलं आहे, कशासाठी तुम्ही इथे बसले आहात, काय सांगाल?
या पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेले 5 वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता असून जे नागरिकांना आश्वासन दिलं होतं तर ते पूर्ण केलं नाही.
पाय खाली सोड ना. इकडे.
आणि जे बंदिस्त पवना जलवाहिनीचं जे काम होतं ते जैसे ते आहे.
तुम्ही बसा.
भीमा आसखेड धरणाचाही प्रकल्प जैसे ते तैसे आहेत. अमृत जलवाहिनी टाकण्याचं जे कामं केली, रस्ते उखडले, नागरिकांचे कराचे पैसे हे वाया घालवले, तरीही नागरिकांना पाणी मिळालं नाही. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक दिवसाआड पाणी आणि परत घाणेरडं पाणी, आळ्या असलेलं पाणी ह्या पिंपरी चिंचवड शहरात महिलांना दिलं जातं आहे. तर स्मार्ट सिटी आपण म्हणतात आणि स्मार्ट सिटीमध्ये हे असं पाणी पुरवण्याचं हे भारतीय जनता पार्टीनं गेल्या 5 वर्षात एकही काम पाण्यावर केलेलं नाही आहे. आणि आता तर त्यांची सत्ताही गेलेली आहे, तर आमची प्रशासनाकडून मागणी आहे की त्यांनी लक्ष द्यावं. माननीय आयुक्त साहेब राजेश पाटील हे तरी लक्ष देतील. शहर काँग्रेसच्या वतीनं मोठ्या प्रमाणात हंडा मोर्चा निघाला. हा पिंपरी चिंचवड शहराच्या महिलांचा उद्रेक होता त्या दिवशी, तरीही प्रशासनानं त्याकडं लक्ष दिलेलं नाही आहे. आणि आजच हे लाक्षणिक उपोषण म्हणजे ही एक वॉर्निंगच आहे. आणि जर यापुढे जर व्यवस्थित पाणी महिलांना मिळालं नाही, शहराला मिळालं नाही, तर आम्ही उपोषण शहर काँग्रेसच्या वतीनं करू. धन्यवाद.